Good morning friends, welcome to our Satav family blog. आज पण आम्ही मॉर्निंग वॉकला चाललोय. या कोणी तुम्हाला माहितीच आहे. ऐकूच आहे ना बाबा ह्या बाईला. ओ ओ हा, आता गेला बघा ऐकू. आता गेला ऐकू जिजीला.
चला.
किती वाजले काकू आता? 5. 5 वाजलेत. तर 5 ते 6 आम्ही राऊंड मारतो आणि मग जातो. चला मग, आज आम्ही कुठे जातोय पहा आणि आमचा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. Stay tuned. 5:15 वाजल्या तरी रोडला बघा गर्दी आहे, भरपूर साऱ्या गाड्या असतात. चला लवकर जिजी, जॉगिंग करा, चला पळा, चला पळा पळा लवकर. हा, आम्ही असं राऊंड मारतो इकडून असा.
चिल्ड्रन्स डे म्हणून आम्ही आलोय हॉटेलला, खांडवे फार्मला. चला चला चला.
चायनीज सेंटर आहे इथं. चला.
लाईव्ह तंदूर चायनीज.
खाली बसूनच जेवू आपण तिकडे. ओके.
ओके. आणि हा चिल्ड्रन बघा आमचा, हा चिल्ड्रन बघा आमचा झोपलाय. चला.
तर ते बघा आजी कशा भाकरी करते.
चुलीवरची गावरान मटण भाकरी.
त्यांचं तिकडं पण लय मोठे आहे, पण आता आपल्याला पॉसिबल नाही.
आपण पाहिलेलं आहे की तिकडे दाखवलेलं आहे आपण ते.
हो, ही गेली तिकीट दाखवले.
झालेलं आहे, इथला नाही झालेला.
चला, चप्पल काढा, राहू दे. आणि तुझी
ऐकते ना.
हे बघा, सगळ्यांनी काढलेत ना चप्पल, म्हणून त्याला पण शूज काढायचे. चला आतमध्ये गेलं काढू आपण. जास्त गर्दी नाही आज.
तीन साधी चिकन दोन नंबर.
हम्म.
जसं आपण बाहेर पाहिलं चुलीवरची भाकरी, हे बघा इथे चुलीवरती भाकरी बनवतात. हे पहा कशा मस्त गरम गरम भाकरी करतात चुलीवरती. हाय करा, हाय करा, हाय.
व्हिडिओ घेते, काय करा तुम्ही.
इकडे बघ चपाती चालू आहे, इकडे भाकरी, इथे पण भाकरी करतात. आणि हे बघा चुलीवरतीच मटण आहे. हे सगळं चुलीवरती आहे म्हणून हॉटेल फेमस आहे.
तिकडचं पण खूप मोठे आहे.
बघा ना, सगळं चुलीवरती करतात ते म्हणून सगळं फेमस आहे हॉटेल.
ते दाखव ना त्यांना कसं.
दाखवलं. ही चुलीवरची टेस्ट वेगळीच लागते, खूप छान लागते.
चवच वेगळी असते. गॅसवरच काय आपण रोजच खातो. व्हेज मध्ये काय आहे स्पेशल? मासवडी व्हेज मध्ये.
इथे हा सिटिंग एरिया आहे, तो पण खूप छान आहे आणि खूप मोठा आहे.
म्हणे तू येतो आणि
मेनू कार्ड. आनय बघा, आनय बसतच नाही, आनय खूप फिरतोय.
पनीरची भाजी आणि ते
तंदूर स्पेशल नॉनव्हेज थाळी, हे व्हेज स्टार्टर आहे.
व्हेज स्टार्टर.
झिंगा ट्रान काय आहे बघ की, झिंगा ट्रान. इकडे मेनू आहे
mutton special mutton thali
non veg, chicken रान, तंदूर स्पेशल.
तंदुरी.
त्याला काय दोरा.
आज चला भरपूर मेनू आहेत, बघू आता कोण कोण काय काय घेते. चला
मम्मी
इथे आलेली आहे स्पेशल थाळी.
त्याच्यामध्ये काय काय बघा तुम्ही. चिकन फ्राय, चिकन रस्सा, सोलकडी, पिवळा रस्सा, अंड आणि सुकट.
आपल्या स्कूलचं रे
छान आहे थाळी.
ए काकी, आमच्या स्कूलचं ते बघ. हे बघ, आमच्या स्कूलमध्ये
आणि बघा यांच्या स्कूलमध्ये आज चिल्ड्रन डे होता ना, तर तो
अजून लई जण आले बघ. जेमिनाईट.
कोण आलं होतं?
जेमिनाईट फुटबॉल प्लेअर.
फोटो दाखव आरव, आरव दाखव इथे आरव.
कोण आहे रे? दाखवा रे.
हे बघ येत
हम्म.
फुटबॉल स्टँड दाखव ना त्याला, फुटबॉल स्टँड.
साईडला इकडे आण.
हे बघ मम्मी, हे बघ.